नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत. कोकण आणि परिसराच्या घडामोडींचा वेध घेणाऱ्या बातमीपत्रात या क्षणाची एक महत्त्वाची बातमी.
गणराया महेंद्रशेठ दळवी यांना आमदार तर एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री होऊ दे, असे साकडे शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी गणरायाला घातले आहे. राजाभाई केणी यांच्या निवासस्थानी 10 दिवसांसाठी गणपती बाप्पा विराजमान झाले असून राजाभाई केणी व रसिकाताई केणी हे कुटुंब भक्तिभावाने गणरायाची पूजा अर्चा करीत आहेत. त्यांच्या येथील बाप्पाच्या दर्शनाला रायगड जिल्ह्यासह अलिबाग तालुक्यातील व कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्ते गर्दी करत आहेत. या गणरायासाठी सुंदर अशी आरास करण्यात आली असून 10 दिवस आरती, भजन, पारंपरिक फेऱ्यांची गाणी असे कार्यक्रम करून आनंद लुटला जात आहे. यावेळी अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी पुन्हा एकदा महेंद्रशेठ दळवी यांना आमदार तसेच विकसनशील महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी या महायुतीतून एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी गणरायाचरणी साकडे घातले आहे.
यंदाचा गणेशोत्सव हा चांगल्या रीतीने पार पडत आहे. या अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या अलिबाग तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कायापालट व्हायचा असेल तर या अलिबाग मुरुड रोहा या मतदारसंघाला आमदार महेंद्रशेठ दळवी हे निवडून यायला पाहिजे, असे आम्ही बाप्पाचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कष्टकरी शेतकरी आणि जे महाराष्ट्रात सुजलम सुफलम असे व्हावं आणि विकासाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी युतीची महायुतीची सत्ता येऊ द्या आणि एकनाथजी शिंदे साहेब यांना पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊ द्या, असं मागणं आम्ही आज बाप्पाकडे केलेलं आहे आणि हे आमच्या मागण्याला यश येणार आहे.
सागर डिजिटल, वस्तुनिष्ठ बातमी, घटनेचा पाठपुरावा आणि हित आमच्या असंख्य दर्शकांचे. सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.